अकोला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्षपदी मंगेश भाऊ काळे यांची निवड, सर्वत्र जल्लोष. निलेश मामा काळंके यांच्याकडून अभिनंदन. अकोला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्षपदी नव्यानेच मंगेश भाऊ काळे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीबद्दल अकोला शहरात जल्लोष करण्यात आला असून मलकापूर येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश मामा सोळंके यांनी त्यांचं अभिनंदन करून स्वागत केले आहे. शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षपदी मंगेश भाऊ काळे यांची निवड होताच अकोला शहरात एकच जल्लोष करण्यात आला आहे. जागोजागी स्वागताचे बॅनर लावून फटाके फोडण्यात आले आहे. मंगेश भाऊ काळे यांच्या निवडीबद्दल गुलाल उधळून त्यांचे जंगी स्वागत केले आहे. मंगेश भाऊ काळे हे कट्टर शिवसैनिक असून त्यांचा सामाजिक कार्यामध्ये नेहमी सिंहाचा वाटा असतो. ते एक धडाधडीचे कार्यकर्ते असल्यामुळे पक्षश्रेष्ठींनी त्यांची निवड केली आहे. यासाठी आमदार नितीन बाबू देशमुख यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभले आहे. मंगेश भाऊ काळे यांची शिवसेना जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने संपूर्ण अकोला जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. जागोजागी शिवसेना कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला आहे. प्रसंगी मलकापूर येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश मामा काळंके यांनी मंगेश भाऊ काळे यांचे हार अर्पण करून स्वागत केले आहे. त्यांच्या निवडीबाबत अभिनंदन केले आहे. नवनिर्वाचित शिवसेना जिल्हा अध्यक्ष मंगेश भाऊ काळे यांचे जागोजागी अकोला शहरात आणि ग्रामीणमध्ये बॅनर लावण्यात आले आहे. शिवसैनिक शिवसैनिकांनी जल्लोष प्रत्येक करीत आहेत. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.